सुधीर, तुला काय त्रास होतोय ते सांगशील का मला?
होय ताई, अहो गेलं 3 महिने झालं माझी मनस्थिती चांगली नाही बघा. सतत आत्महत्येचे विचार येत आहेत.
बर, 3 महिन्यापूर्वी काही असं घडलं होतं का की ज्याच्यामुळे असे विचार यायला लागलेत मनात?
मी ज्या कंपनीत कामाला होतो का नाही, ती कंपनीच बंद पडली आहे आणि त्यामुळे माझी नोकरी पण गेली. मला लई टेन्शन आलं हो त्याचं.
बर, मग नोकरी गेल्यापासून असं आत्महत्येचे विचार यायला लागलेत?
होय, सारखं नोकरीचा विचार येतात आणि जगावंसच वाटत नाही मला.
मग कधी काही तसा म्हणजे विचार येतोय तर काही कसं करावं ह्याचा काही विचार केलाय?
आत्महत्येचे विचार येतात आणि असं वाटतं गळफासच घ्या.
बर, आणि मग हे विचार येत आहेत तर तसा प्रयत्न केलाय का कधी?
आतापर्यंत प्रयत्न नाही केला, पण मनात विचार सतत येत राहतात.
बरोबर आहे सुधीर, मी समजू शकते की इतक्या ताणाच्या परिस्थितीमध्ये असे विचार येतात मनामध्ये आणि मनाची स्थिती खूप नाजूक झालेली आहे. तर मला असं वाटतं की आपण तज्ज्ञांची याच्यासाठी मदत घ्यायला पाहिजे. तर तुमच्या कुटुंबियांशी बोलून आपण तशी घेऊया मदत, चालेल?
होय, चालतंय की. लवकर मला या त्रासातनं काढा ताई.
हो हो, चालेल.